आणि आता बातमी आहे Rohini Khadse यांनी केलेल्या एका वक्तव्यासंदर्भातली. महिलांना एक खून माफ करा. शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष Rohini Khadse यांनी राष्ट्रपतींकडे ही मागणी केली आहे. आज महिला दिनाच्या निमित्तानं Rohini खडसेंचं राष्ट्रपतींना एक पत्र लिहिण्यात आलेलं आहे. या पत्रातून त्यांनी ही मागणी केली आहे. महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांमुळे Rohini Khadse आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. तर खडसेंच्या मागणीवरून Gulabrao पाटलांनी त्यांना टोला लगावला.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आम्हा महिलांची आपणास विनंती आहे की आपण आम्हा महिलांना एक खून माफ करावा. हो, एक खून. आम्हाला खून करायचा आहे ह्या अत्याचारी मानसिकतेचा, ह्या बलात्कारी प्रवृत्तीचा आणि ह्या निष्क्रिय असलेल्या न्यायव्यवस्थेचा. आमचा समाज सुधारण्यासाठी आम्ही मागे का राहावं? आम्हा महिलांची आपणाकडून अपेक्षा आहे की आपण हा एक खून आम्हाला माफ कराल.
Rohini Khadse यांनी म्हटलं आहे की आम्हाला एक खून माफ करण्याची हे द्यावी, परवानगी द्यावी, राष्ट्रपतींकडे मागणी केली त्यांनी.
मला काय माहित नाही कोणाचा करताय खून, त्यांचं नाव सांगावं. चालेल.